वृक्षधारा फाउंडेशनच्या वतीने लोधीटोला गावात गोंदिया शहरातील डॉक्टरांच्या हस्ते शेकडो झाडे लावण्यात आली आहे. दर रविवारी वृक्षधारा फाउंडेशनच्या वतीने श्रमदान करून वृक्षारोपण केले जात असून लोधीटोला गावात अवंती हॉस्पिटल गोंदियाचे डॉक्टर संजय माहुले, डॉक्टर राजू माहुले, डॉक्टर श्वेता माहुले तसेच इतर डॉक्टरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आहे. तर वृक्षधारा फाउंडेशन गेल्या 9 वर्षापासून गोंदिया जिल्ह्यात वृक्षारोपणचे काम करत आहे. तर या रविवारी लोधीटोला ते जिल्हा परिषद शाळा या भागात 200च्या वर झाडे लावण्यात आली आहे. तर या उपक्रमात रावणवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वैभव पवार यांनी देखील श्रमदान करत वृक्षांची लागवड करत दिवसेंदिवस वाढणारे प्रदूषण आणि ग्लोबल वॉर्मिंगचे मिळणारे संकेत टाळण्यासाठी सर्वांना झाडे लावण्याचे आवाहन केले आहे.
प्रात्यक्षिक कोणी करत नाही, फक्त त्याचं काहीतरी एक स्टेटस ठेवून किंवा त्याचं माध्यमातून काहीतरी सांगतात बस. पण ते तुम्ही प्रत्यक्षात आणून सगळ्या जनतेला, सगळ्या यंग जे आपलं ब्रिगेड आहे त्याला सोबत घेऊन तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम आज इथं आयोजित केला आहे. 2017पासून तुम्ही झाडं लावलेत, 6000 जवळपास झाडं लावली असं ऐकण्यात आलं आहे. तर तिथून 4000 झाडं तुम्ही जगवली आहे, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि खरंच आज जर का आजची परिस्थिती आपण बघितली, वृक्षतोड प्रत्येकजण करतो, हायवे बनतो, त्याच्यानंतर जंगलतोड करून आपण हायवे बनवतो, पण त्याचं वृक्षारोपण, त्याचं जपन कोणी करत नाही.
सगळ्यांच्या मनात असतं की एन्व्हायरमेंट खराब होत आहे, हे सगळे प्लास्टिक आणि हे पोल्युशन करत आहे, तर त्यांना चांगलं करायला पाहिजे, पण मनातलं कोणी स्वतःहून करत नाही. पण तुम्ही लोक सगळे येऊन आम्हाला पण जागवत आहेत की हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि करायला पाहिजे सगळ्यांनी. तर सगळ्यांना खूप धन्यवाद.
हे सावरी नागराचे हे जे युवक आहेत, यांनी मागच्या 4 वर्षापासून जवळपास वृक्ष लावणे सुरू केलेले आहे आणि यांचे कार्य पाहून लोक खूप प्रोत्साहित होतात. यांचे एक ध्येय आहे की झाडं लावायचे नाही तर त्यांना जगवायचे पण आहे आणि हे उन्हाळ्यात पण, पावसाळ्यात पण आणि थंडीत पण त्यांची केअरिंग करतात, त्यांचे पालनपोषण करतात. हे यांच्यापासून मोठ्या लोकांना पण शिकलं पाहिजे, कारण की झाडं लावणं हे सर्वांची गरज आहे. पर्यावरणचे संरक्षण हे आमचे सर्वांचे कर्तव्य आहे आणि हे आम्ही पूर्ण त्याला आपलं पूर्ण 100% दिलं पाहिजे.
हे वृक्षारोपण खूप आवश्यक आहे आपल्या सृष्टीसाठी आणि आपल्या पृथ्वीसाठी. हे वृक्षारोपण खूप आवश्यक आहे. आजच्या काळात सगळे लोक वृक्ष तोडून आपले कामं करतात, पण तुम्ही लोक वृक्ष लावून, म्हणजे माझं म्हणणं असं आहे, प्रत्येक व्यक्तींनी आपल्या एका म्हणजे एका पावसाळ्यात 1000 पेड़, 1000 झाड लावलं पाहिजे.